नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये माझ्या रानामध्ये किती प्रकारच्या पालेभाज्या आणि भाज्या केलेल्या आहेत, ज्यामुळे मला बाजारातून काय बाजारात आणावं लागत नाही. तर बघा व्हिडिओ. ही आपण पहिल्यांदा लावलेली आहे शेपूची भाजी. ही शेपूची भाजी खुडून घ्यायची असते, उपटून घ्यायची नाही. तर ही भाजी अशी खुडून घेते ती अशा पद्धतीनं. ही भाजी आहे ती लाल माटाची भाजी आहे, ही पण तुम्ही खुडून घेतली तरी चालते, त्याला परत आणि फुटवा येतोय. आणि आपल्या या सगळ्या भाज्या कोणतेही औषध फवारणी वगैरे काही केलेलं नाही, सगळ्या भाज्यावरती आपण नॅचरल पद्धतीनं आणलेलं. ही तांदळाची भाजी आहे आणि त्यानंतर लाल मटाची दुसऱ्यांदा टाकलेली आहे भाजी. म्हणजे एक भाजी उपटून झाली की लगेच दुसऱ्यांदा आणि टाकत होतो आम्ही. आणि गवार बघा, एकदम कवळी गवार खायला मिळते आपल्या रानात असलं की, नाहीतर आपल्याला जून गवार खायला लागत्या. ही अशी एकदम कवळीमध्ये गवार आपल्याला खायला भेटत असते. हे मूग आहे, मुगाला शेंगा आत्ता नुसत्या लागायला लागले त्या, अजून काय भरलेलं नाही मूग. आणि ही घेवडा आहे, घेवड्याला फुलं पण आलेत आणि कवळ्या शेंगा पण आलेत. आणि काय काय ते बी भरायला लागलेलं आहे आता. ते कवळ्या घेवड्याची भाजी पण एक नंबर लागते. आणि परत त्याचं बी भरलं की याची आमटी पण करायची. कुठल्याही ह्याच्या औषध वगैरे काय मारलेलं नाही. आणि जी बली मोठं पाण्यात दिसते ते ते आहे ती देशी भेंडीची. देशी भेंडीला सरासरी चार महिने लागते टोकल्यानंतर या येण्यासाठी. आणि जे आपली साधी भेंडी असत्या ते लगेच एका महिन्या दीड महिन्यामध्ये येत्या. तर देशी भेंडी आहे, जे आपण काट्याची भेंडी पण म्हणतो याला, ती एक भेंडी. याचं झाड खूप मोठं येतंय. आणि हे आहे ते आपल्या दे पुणेरी पावटा आहे, हे जे दोन महिन्यामध्ये लागते, ह्याला आता शेंगा लागायला लागलेत. पावट्याची आमटी पण एक नंबर लागत असत्या. आणि आपल्याकडं देशी पावटा पण आहे, जो देशी पावटा पाच महिन्यानंतर येतो. म्हणजे ज्यावेळेला आपली संक्रांती रे- आत येते त्यावेळेला येतो तो देशी पावटा. आणि आत्ता जो पावटा मिळतो आपल्याला हा जो आहे तो तो दोन महिन्यामध्ये येत असतोय, हा पुणेरी पावटा म्हणायचा. आणि हे आहे ते देशी चवाळा आहे. देशी चवाळा आपला पूर्णपणे भरलेला आहे. ते चवळ्या शेंगा पण खायला एक नंबर लागतात, त्याचा भात पण करता येतोय, आमटी पण करता येत्या, कोरड्या पण खायला येतात. हे पूर्ण देशी चवाळा, पूर्ण शेंगानं भरलंय चवाळ्याला. आपण मुळा पण केलेला आहे, हे असं मुळा एक नंबर आहे. आणि बीट पण आहे, बीट दाखवतो चला या. जरा सांगू बरोबर. हे बीट आहे बघा, हे औषध मारून मोठं होते भरपूर, पण आपण औषध वगैरे काय मारत नाही कशावर, त्यामुळे ही साईज एवढीच राहणार. ही आहे ती पालकची भाजी. मला पालक भजी, पालक पनीर असं पालकचं बरंच पदार्थ आवडते ते. ही भाजी अशी करून घेते ते. ही पालक एकदम कवळी आहे. पालक भजी, पालक पनीर खाण्यासाठी केलेलं आहे मी. भाजी आवडत नाही पण ते पालकचं बाकीचं पदार्थ आवडते ते. बरोबर.
ही आहे ती भेंडी. ही दोन महिन्यामध्ये येणारी भेंडी आहे. ही सगळी आहे ते. आणि जिकडं आहे ही देशी भेंडी आहे. ही जी मोठी पान दिसतील तुम्हाला. आणि इकडे जी पूर्ण दिसते, इकडे दाखव, इकडे जी पूर्ण दिसते ही आहे आपली साधी भेंडी. बरोबर. भाज्यांबरोबरच आपल्याकडे टोमॅटोची पण झाड आहेत. ही टोमॅटो बघू शकता आता. ही अशी कवळी टोमॅटो आम्ही खातो कायम. ही जी भाजी कच्च्या टोमॅटोची भाजी एक नंबर लागते, पिकाची वाट बघत बसायची नाही. ही वांग्याचं झाड आहे ते. वांगं पण त्याची फुलगळती वगैरे होत असते, पण आपण औषध मारत नाही. तीस ते चाळीस झाडं वांग्याची लावलेली आहे ते. जेवढे त्यातले येतील झाडं चांगले तेवढी येतील. काय झालं, कीड लागल्यामुळे मेलेले आहे ते, पण जी चांगली आहे ती आले चांगली. याला अजून वांगे काय लागलेले नाहीत, अजून दोन महिन्यानंतर वांगे लागतील. आणि मिरच्याचे आहे ते, मिरच्या पण अजून काय लागायला सुरुवात झालेली नाही, लागतील आता. आणि एकदम कवळी अशी कोथिंबीर आहे. प्रत्येक आठवड्याला नवीन कोथिंबीर टोकायची, म्हणजे आपल्याला पूर्ण पूर्ण ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कवळी कोथिंबीर खायला मिळते. कोथिंबीर आहे ती धन करण्यासाठी ठेवलेली आहे ही पूर्ण कोथिंबीर. आणि जी ही आहे ती आहे मेथीची भाजी, माझी सगळ्यात आवडीची भाजी. मेथीची भाजीचं बरंच परा पदार्थ करायला येते, ते पचडी करायला येते, पराठा करता येते ते, आणि मेथीची भाजी पण भारी लागते. पाच दिवस कॉर्पोरेट जॉब करून जे दोन दिवस रानामध्ये काम करण्याचं सुख मिळते, हे जे फुलभाज्या फळभाज्या ज्या आहेत ते उगवण्यात सुख मिळते, त्याचं कोणत्याही पैशामध्ये आपण कधीच कंपॅरिझन नाही करू शकत.